मातीची भांडी ही केवळ आपली परंपरा जपतात असं नाही, तर त्यासोबतच आपलं आरोग्य आणि जेवणाची चवही टिकवतात. तर हीच मातीची भांडी रोजच्या वापरासाठी कशी तयार करायची आपण अगदी स्टेप बाय स्टेप आणि सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे मातीची भांडी निवडताना ती चांगल्या मातीची बनवलेली आहेत ना हे पाहावं. दुसरं म्हणजे ती व्यवस्थित भाजलेली असावीत, त्याला कुठेही तडा गेलेला नसावा. तर ही काळजी आपल्याला पहिली घ्यायची. आता दुसरी स्टेप म्हणजे जेव्हा आपण ही मातीची भांडी विकत आणतो तर सगळ्यात आधी त्याला आपल्याला अशा पद्धतीने पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. कमीत कमी 12 ते 24 तास तुम्ही याला ठेवू शकता, म्हणजे एक दिवस आणि रात्रभर असंच ठेवू शकता. यामुळे ही भांडी स्वच्छ तर होतातच, पण ती मजबूत व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे भांडं पूर्ण बुडेल एवढं त्यामध्ये हे भांडं ठेवायचं आणि एक दिवस कमीत कमी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आता इथे हे दोन्ही जे भांडे आहेत, ज्या ह्या हंड्या आहेत, त्याच्या झाकणासहित मी ह्या पाण्यामध्ये बुडवून ठेवते. एक दिवस आणि एक रात्र म्हणजे 24 तासासाठी हे मी असंच ठेवते. आता एक दिवस झालेला आहे पूर्ण, म्हणजे 24 तास झालेले आहेत. आता हे आपण पाण्यातून काढून घेऊयात. याला धुवून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला आता सुकायला ठेवायचं आहे. आता जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही असंच घरात ठेवलं तरीही चालेल. एखाद्या कपड्याने याला पुसून घ्यायचं आणि तसंच एक दिवसभर ठेवायचं आणि ऊन असेल तर उन्हालाच ठेवायचे. आता आपले जे दोन्ही भांडे आहेत मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत आणि याला आता मी सुकण्यासाठी ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने एखाद्या कपड्यावरती ठेवायचं आपल्याला आणि चांगलं सुकवून घ्यायचं आहे. उन्हात घरात कुठेही सुकवू शकता. आता हे व्यवस्थित भांडे सुकल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप करायची. आता हे भांडे पाहू शकता एकदम पूर्णपणे कोरडे झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला याला आणखी मजबूत बनवण्यासाठी तांदळाचं पाणी घालायचं आहे. तांदळाचं पाणी म्हणजेच भात शिजवताना एक्स्ट्राचं पाणी घालायचं. जसं आपण बिर्याणीसाठी वगैरे भात बनवतो त्या पद्धतीने भात बनवायचा आणि त्याचं जे पाणी असतं राहिलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं. यामुळे हे जे भांडं आहे मजबूत होतं. आणि हे आता अशा पद्धतीने दोन्ही भांड्यामध्ये मी तांदळाचं पाणी घातलेले, एक रात्रभर हे मी असंच ठेवते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता अशा पद्धतीने हे दोन्ही भांडे आपल्याला चांगले धुवून घ्यायचे.
तांदळाच्या पाण्यामुळे ही जी मातीची भांडी आहेत मजबूत होतात, त्यामुळे ही स्टेपही आपल्याला स्किप अजिबात करायची नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे दोन्ही भांडे, त्यातलं आता हे पाणी काढून टाकायचे, एकदा धुवून घ्यायचे नळाच्या पाण्याने आणि आता यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी भरून घ्यायचं आहे. आता 2-3 दिवस जवळपास आपल्याला ही भांडी तयार करण्यासाठी लागतात. ऊन जर असेल चांगलं कडकडीत तर लवकरही होतं. आता यामध्ये मी गच्च भरून पाणी घेतले दोन्ही भांड्यामध्ये. आता हे गॅसवरती ठेवायचे. आता गॅसवरती ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही, अगदी कमी फ्लेमवरती याला गरम करून घ्यायचं आहे. यातलं जे पाणी आहे उकळायला हवं. तर पाहू शकता दोन्ही भांड्यामध्ये अगदी कमी फ्लेमवरती मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली होती आणि दोन्ही भांड्यातलं पाणी उकळून घेतलं आहे. आता उकळल्यानंतर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं, म्हणजे फेकून द्यायचं आहे आणि हे भांडं आपल्याला पुन्हा गॅसवरतीच ठेवायचं आहे. आता गॅसवरती ठेवू शकता किंवा ऊन असेल, उन्हाची सोय असेल तुम्ही डायरेक्ट उन्हातही हे भांडं ठेवू शकता. पण त्यापूर्वी आपल्याला असं गरम करायचं भांडं अगदी कमी फ्लेमवरती थोडंसंच गरम करून घ्यायचं. मोठी फ्लेम केली तर भांड्याला तडा जाऊ शकतो, त्यामुळे अगदी कमी फ्लेम ठेवायची आणि हे भांडं फक्त आपल्याला असं गरम करून घ्यायचं आहे. भांडं असं चांगलं गरम झालं की त्यामध्ये तेल घालायचे आणि भांड्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. यामुळं भांडं छान नॉनस्टिकी व्हायला मदत होते आणि शिवाय मजबूतही होतं. आपण ज्या स्टेप करतोय तर प्रत्येक स्टेप करणं तितकंच गरजेचं आहे, त्यामुळे ही मातीची भांडी छान टिकाऊ होतात. पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित तेल लावायचं, आतून बाहेरून दोन्ही बाजूंनी तेल लावू शकता. गॅस मी बंद केलेला आहे, फक्त भांडं सुरुवातीला गरम करून घ्यायचे, तेही कमी फ्लेमवर, आणि अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं. तर दुसऱ्याही भांड्याला मी गरम करून घेतले आणि थोडंसं आतून बाहेरून याला तेल लावून घेते. आता अशा पद्धतीने तेल लावून याला आपल्याला एखाद दिवस असंच ठेवायचं. ऊन असेल तर उन्हाला ठेवू शकता किंवा घरातही ठेवलं तरी चालतं. बघू शकता याही भांड्याला मी व्यवस्थित तेल लावून घेते आतून बाहेरून आणि हे भांडं पाहू शकता एक दिवस मी तसंच ठेवलेलं होतं आणि त्यानंतर बघू शकता ही भांडी आपली स्वयंपाकासाठी तयार झालेली आहेत. अगदी छान झालेलं आहे, नॉनस्टिकी झालेलं आहे. आता फक्त जेव्हा यामध्ये आपल्याला कुठलाही पदार्थ बनवायचा आहे तर सुरुवातीला 2 ते 3 वेळेला यामध्ये शक्यतो पातळ पदार्थ बनवायचे, सुक्या भाज्या बनवायच्या नाहीत. या पद्धतीचे पदार्थ तुम्ही सुरुवातीला बनवू शकता. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, मोठ्या फ्लेमवर कुठलाही पदार्थ करायचा नाही, नाहीतर मातीच्या भांड्याला तडा जाऊ शकतो. तर या पद्धतीने प्रत्येक स्टेप जर तुम्ही फॉलो केली तर मातीची भांडी आपली रोजच्या वापरासाठी अगदी छान होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण याला धुणार असतो तर कुठल्याही डिटर्जंटचा किंवा कुठल्याही साबणाचा वापर करायचा नाही. सरळ त्याला फक्त पाण्याने धुवून घ्यायचं आणि अधूनमधून कधीतरी त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा किंवा अर्ध लिंबू टाकायचं आणि पाणी गरम होण्यासाठी ते भांडं ठेवायचं, त्याने स्वच्छ होतात. फक्त कुठलंही साबण आपल्याला यासाठी वापरायचा नाही. या पद्धतीने मातीची भांडी रोजच्या वापरासाठी तुम्ही तयार करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.